नमस्कार, Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे ग्रीन स्मुदी. ग्रीन स्मुदी बनवण्यासाठी पुदिना 10 ते 12 पाने, कढीपत्ता 10 ते 12 पाने आणि तुळशीची पाने 10 ते 12, लिंबू आणि सफरचंद 1 आणि खायचे विड्याची पाने 2 आणि कोथिंबीर मूठभर घ्यायची आहे. 2 चिमूट सैंधव मीठ, हळद 2 चिमूट, दालचिनी पावडर 2 चिमूट आणि मिरी पावडर 2 चिमूट. मिक्सरमध्ये आपणाला हे सर्व साहित्य एकत्र करून ग्रीन स्मुदी बनवायची आहे. तर आता सुरुवातीला आपण सफरचंदची वरची साल काढून घेऊया आणि लहान लहान असे तुकडे करायचे आहेत. ग्रीन स्मुदी पिण्याचे मुख्य फायदे म्हणजे शरीर डिटॉक्स होणे आणि या स्मुदीमुळे वजन कमी होते, पचनक्रिया सुधारते, तसेच शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. ग्रीन स्मुदी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते, ज्यामुळे शरीर आतून शुद्ध होते, शरीर उत्साही राहते आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. ग्रीन स्मुदीमुळे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते आणि चरबी कमी होते. हिरव्या भाज्यापासून ग्रीन स्मुदी केली जाते. मेथी आणि शेपू सोडून तुम्ही इतर भाज्या वापरू शकता, पालक, कोथिंबीर आणि इतर भाज्या. तर ग्रीन स्मुदी ही सकाळी सेवन करावे, कारण आरोग्याला अनेक प्रकारे फायदेशीर ठरते. सकाळी आपण नाश्ता करतो त्यावेळी घेतली तर इतर नाश्ता करण्याची गरज नाही आणि सकाळी पोट भरलेले राहते, इतर आजारांपासून आपण मुक्त होतो. कोणत्याही भाज्या वापरून स्मुदी केली तरी चव खूप छान लागते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, विड्याची पाने, तुळस, पुदिना सर्व एकत्र टाकायचे आहे. आता सफरचंदच्या पुड्या आपण टाकलेल्या आहेत आणि अर्धा लिंबाचा रस आपणाला याच्यामध्ये टाकायचा आहे. आता सैंधव मीठ, 2 चिमूट हळद, परत आपण मिरी पावडर घेतलेली आहे आणि दालचिनी पावडर, हे सर्व एकत्र टाकायचं आहे. आणि अर्ध फुलपात्र पाणी सुरुवातीला टाकायचं आहे. नंतर आवश्यक वाटलं तर आपण पाणी त्याच्यामध्ये टाकून ही स्मूदी तयार करायची आहे. स्मूदी ही जास्त पातळ करायची नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी मध्यम प्रकारे बनवायची आहे. स्मूदी गाळून घ्यायची नाही. स्मूदी तयार करण्या अगोदर कोथिंबीर, पुदिना, कढीपत्त्याची पाने, तुळशीची पाने हे सर्व साहित्य धुवून घ्यायचं आहे. तर पहा, आपली ही ग्रीन स्मूदी तयार झालेली आहे. सकाळी अगदी 8:30 ते 9च्या दरम्यान ही ग्रीन स्मूदी आपण एक ग्लास जर घेतला तर 12:30पर्यंत आपल्याला बिलकुल भूक लागत नाही आणि मग 1 ते 1:30 वाजता आपण जेवण करायचे आहे.
पहा, ही ग्रीन स्मुदी तुम्ही नक्की करून पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अगदी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.